हॅलो, मी मावसी आपल्या या आजच्या माऊस क्वीनच्या व्लॉगमध्ये खूप सारं तुमचं स्वागत करते. मी आता इथे गावाला आलो आहे आणि आता इथे येऊन मला 4 दिवस झाले आहे. मी बोललो होतो की मी गावाला येणार नाही आता दिवाळ सणापर्यंत, पण मध्येच आता माझे व्ह्यूज ड्रॉप झाले होते आणि काही कारणामुळे मला कुठे मध्ये व्हिडिओ टाकता आले नाही. त्याच्यामुळे मग मला आता ते व्ह्यूज रिकवर करण्यासाठी गावाला यायला लागलं अर्जंटली, तर म्हणून त्यासाठी मी आता गावाला आलो आहे. ए घुमे, ए घुमे, बघ कशी करायलाय, बघ कशी करते, बघ कशी चालायलाय. <laughs> आज आम्ही भावंड मिळून ॲडशूट करायला आहे. की ते ॲडशूटचं काय असतं ते मला सांगा जरा कमेंट करून. काय आमच्याकडे आमच्या भाषेत, आमची रांगडी भाषा आहे, तर रांगडी भाषेमध्ये असंच बोलतात. तुमच्याकडे ॲडशूट म्हणजे ते ॲडव्हर्टाइजमेंटचं असेल तर AD add असतं, पण आमच्याकडे आमच्या इकडच्या बोलीभाषेमध्ये ॲडला आमची इंग्लिशची पण एक बोलीभाषा आहे, तर त्यामध्ये आमच्या इथे स्पेलिंग बदलतं. तर आमचं ॲडशूट नसून आमचं ॲड शूट आहे, म्हणजे ADD add, ॲडिशनचं ॲड शूट. तर काय आता मी मध्ये HRमध्ये होती ना आधी काही वर्षापूर्वी, तर माझं इंग्लिश चांगलं झालं होतं. माझं इंग्लिश चांगलंच आहे, पण इंग्लिश बोलण्यासाठी कसं सराव असला पाहिजे. तर आता माझा सराव नसल्यामुळे कसं होतं आहे की माझं थोडंसं इंग्लिश मला विसरायला झालं आहे. पण आता मी हळूहळू प्रॅक्टिस करते आणि इम्प्रूव्ह करते माझं इंग्लिश. इंग्लिश बोलणं तसं काही कठीण नाही आहे, मी पण बोलू शकते, एकदम फास्ट फास्ट बोलू शकते आणि अगदी मी चांगलं अस्खलित मराठी पण बोलू शकते, व्यवस्थित बोलू शकते. तर मला ना असं कोणी काय काय बोलतं तर मला बिलकुल आवडत नाही. मी खूप छान मराठी आणि खूप छान इंग्लिश पण बोलू शकते, पण मला आवडतं माझ्या गावच्या बोलीभाषेमध्ये बोलायला, म्हणून मी तसंच बोलते. अहो ताई, <laughs> गावच्या बोलीभाषेत बोलता वगैरे सगळं ठीक आहे हो, पण तुम्ही इंग्लिश पण बोलीभाषेतच बोलता आहे, थोडंसं चमत्कारिकच आहे नाही का? <laughs> तुमचे आता मी सांगते अजून 2-4 शब्द काय काय म्हणजे इंग्लिशमध्ये. काय मॅनिफेस्ट वगैरे करणं काय कामाला येत नाही वाटतं, कारण ते काय उजेडच पडलं आहे, काय सुधारण्याचं नाव नाही तुमचं. कशाला उगाचच आ वांटा खूप मोठं येतं मला बोलता वगैरे इंग्लिश विंग्लिश. साधे सोपे शब्द तुम्हाला येत नाही हो. तुम्ही ॲड शूटला ॲड शूट म्हणजे ॲडिशनवाला ॲडचं स्पेलिंग लिहिलं आहे, हे कसलं काय? तुम्हाला कसं अप्रूव्ह करते ते, कुठला जो ब्रँड आहे सो कॉल्ड, तो कसा तुम्हाला अप्रूव्ह करतो तेच मला मोठा क्वेश्चन मार्क पडला आहे. त्याच्यावर मी येतेच आहे मंडळी, कारण तुम्हाला आत्तापर्यंत कळलं असेल की आजचा आपला पॉडकास्ट कोणावर आहे. तर आता वेगळ्याने आणि ओळख नको, कारण या बाईला तेवढी ओळख देण्या इतकी हिची लायकी नाही. त्याच्यामुळे ॲडिशनल आपण आता तिच्यावरती आता आपण वेळ नको घालूया, डायरेक्ट पॉडकास्टलाच सुरू करूया. अशी म्हणे मी खूप कंट्रोल ठेवला, मी अजिबात असं बोलली नाही, मला खूप मनाला वाटत होतं, पण ते लोकं पण पोटापाण्यासाठी करतात ना. मग मला डॅमेजरने समजवलं असं नाही बोलायचं, त्यांची काय चूक असते, मग आपण उगाचच आपला सगळा राग त्यांच्यावर काढतो वगैरे. <laughs> डॅमेजरला खूप शिव्या पडतात वाटतं कंपनीमध्ये, त्याला चांगलाच एक्सपिरियन्स दिसतोय. असो असो, पण माणुसकीच्या नात्याने जे काही बोललीस ते ठीक होता, पण सांगायचा उद्देश असा की तू म्हणत होतीस की मध्ये मध्ये ना मी खूप अग्रेसिव्ह झाली होती, माझ्या बोलण्यातनं अग्रेशन दिसत होतं, तर त्याच्यामुळे मग मी थोडा कंट्रोल केला. अगं बाई, त्याला अग्रेसिव्ह होणं किंवा अग्रेशन नाही म्हणत, त्याला म्हणतात इरिटेशन. इरिटेट झाली होतीस ना तू, त्यांचा कारभार आणि त्यांचं ते रिटर्न पॉलिसी, म्हणजे तुझं काम होत नव्हतं त्याच्यामुळे तू वैतागली होती ना, त्याला इरिटेट होणं म्हणतात, त्याला इरिटेशन म्हणतात. अग्रेशन वेगळं असतं, ते आहेच तुझ्यामध्ये. Aggression is equal to arrogance, ते तुझ्यामध्ये एकदम ठासून भरलं आहे. तर आता जरा शिकून घे बघ, म्हणून सांगते. शाळेत गेल्यावरती शाळेत जाऊन शिकायचंच, म्हणजे शाळेतल्या गोष्टी शिकायचं, त्या त्या वेळेला तो तो विषय कॉन्सन्ट्रेशनने अभ्यास केला असतास ना तर आता ही वेळ आली नसती. आणि उगाचच सर्टिफिकेट आणि हे ते घेऊन बसून काही फायदा नाही आहे. म्हणूनच म्हटलं होतं काही भरोसा नाही आहे ते. उगाचच दाखवू नको स्वतःबरोबर त्या शाळेचं आणि ते जे कोणी ज्यांनी पेपर चेक केले त्या युनिव्हर्सिटीचं, त्या इन्व्हिजिलेटरचं नाव पण फालतूमध्ये खराब होतं गं बाई तुझ्यामुळे. उगाचच त्यांच्यावर डाऊट जायला नको, त्यापेक्षा तुझं तुझ्याजवळच ठेव. काल काय कंटेंट नाही बाईकडे तर इकडचं तिकडचं काहीतरी कुठली तरी रेसिपी ढापून आणते आणि मग ती दाखवते, आणि ते काहीच नसेल, अगदी रेसिपी पण नसेल, काही दाखवण्यासारखं नसेल किंवा असते पण कधी कधी, पण करायचा कंटाळा ना. आता काय रोज रोज ते कंटेंटसाठी कोण आता बाबा बनवत बिनवत बसेल, जाऊ दे. मग प्युअर स्किन आठवतं, मग प्युअर स्किनवर 10 मिनटं भाषण द्यायचं. अरे जे ते कोणते मंद भक्त पण कुठल्या लेवलचे मंद अंध आणि बहिरे पण आहेत, त्यांना ऐकायला पण येत नाही वाटतं. इतके वेळेला तेच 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 तेच, कंटाळा नाही येत का हो? काय एवढं लागून गेलं आहे की तिला त्या पकाऊ 10 मिनटं तेच तेच सांगते, जे तिने ऑलरेडी 100 व्हिडिओजमध्ये तरी सांगितलं आहे, तेच ऐकायला परत आणि व्ह्यूज देतात तिला. आणि दोन्हीकडे 2 चॅनल ओपन करून ठेवले आहेत, दोन्हीकडे सेमच कंटेंट टाकते. तिथे पण ब्लाऊज, इथे पण ब्लाऊज, तिथे पण मेकअप, इथे पण मेकअप, तिथे पण प्युअर स्किन, इथे पण प्युअर स्किन. अगं बाई, ते प्युअरली तुझ्या ॲडव्हर्टाइजमेंट आणि तुझं जे काय आहे त्याच्यासाठी ठेव ना, तिकडे कर त्या तुझ्या ॲड. दोन्हीकडून केल्यावर दोन्हीकडे पैसा मिळतो वाटतं, तरीच दोन्हीकडे पकवते ही बाई. आणि कशावरून हिचा मूड ऑफ होतो काय तर म्हणे, हे माझं नवीन होतं ना बॅकबुक, ते बॅकबुकवरती कोणाच्या तरी हाताचे ठसे उमटले, ते आम्हाला कळतच नाही आहे, त्याच्यामुळे माझा थोडा ना मूड ऑफ झाला. अरे तुझेच हाताचे ठसे उमटले, एवढं थापतेस ना तोंडावर, ते चुकून ते तेल लावून पटकन असं हात लावला असशील तर तेलाचे डाग राहिले त्याच्यावर. तेनाली रामा कुठची, आणि म्हणे कोणाचे राहिले काय माहिती, तूच आहेस ती, आणि कोण असणार? कोणाची हिंमत तुझ्या त्या बॅकबुकला हात लावायची? देणाऱ्याची तरी हिंमत आहे का? मी मम्मीला सांगितलं होतं की मी तुला अळूवडी करून देईन, पण मला काय तो अळू भेटलेला नाही आहे.
अळू भेटत नाही ग. अळू काय असा तुला काय चालता फिरता हॅलो हॅलो मावशी मी अळू, कर माझी वडी असं म्हणणार आहे का? वस्तू मिळतात, गोष्टी पण मिळतात, माणसं भेटतात ग बाई. अळू कसा भेटेल तुला? आणि मला तरी असं वाटतं की अळूवडी आहे ना अळूवडीसारखीच असावी, ती पारंपरिक पद्धतीने केलेलीच कधीही छान. काय वाटतं मंडळी तुम्हाला? काही गोष्टी तशाच ना, अळूवडी कोथिंबीर वडीसारखी दिसली तर मग काय मजा आहे, मग काय फरक आहे ना? काय मावसे, फक्त तुझंच दिसणं महत्त्वाचं आहे का? हां, बाकीच्यांनी काय कसंही दिसलं, अळूवडी कोथिंबीर वडीसारखी दिसली तरी चालेल, तू दिसलीस तर चालेल का तुला? हां, उगाचच मग कशाला एवढा मेकअप थापते? मग दाखव ना ओरिजिनल कशी दिसते मावशी. बापरे, इतका गहन प्रश्न. म्हणजे हिला असं वाटतं की म्हणजे ज्या दिवशी मी बोलली ना की मंडळी मला एक प्रश्न पडलाय आणि मी ते तिरंग्याबद्दल बोलली होती नाही का, तर लगेच आपल्या व्हिडिओमध्ये हिला पण प्रश्न पडला. मला ना लहानपणापासून एक प्रश्न पडलाय. म्हटलं आली ही आता काहीतरी एकदम गहन प्रश्न काहीतरी सांगेल, आपला खूप असा बुद्धी दाखवेल, इंटेलेक्ट दाखवेल की मी किती गं बाई मी हुशार, किती गं बाई मी हुशार. काय प्रश्न पडलाय आई शपथ. <laughs> एवढी हसली मी सांगू, एवढी हसली मी, काय विचारून सोय नाही. आपल्या परमोच्च मावशी श्रींना असा प्रश्न पडला होता की जर भारत ब्रिटिशांच्या तावडीतनं मुक्त झाला तर भारत आणि पाकिस्तानवरती पिक्चर का बनतात किंवा त्यावर बेस्ड, त्या थीमवर बेस्ड पिक्चर का दाखवतात? अरे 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 देवा देवा, काय करू रे भगवान, उठाले मुझे नहीं रे, मुझे नहीं, उसे उठाले भाई, यूट्यूब से उठाले. मावसे परत सांगते, शाळेत जाऊन शाळेचा सदुपयोग केला असताना शिक्षण, जे शिक्षण घ्यायला शाळेत पाठवतात तेच शिक्षण घ्यायला गेली असतीस ना, असले फालतू प्रश्न विचारले नसतेस. आज तुझे शिक्षक जर तुझे व्हिडिओ बघत असतील तर कुठे तोंड लपवू असं होत असेल रे त्यांना. त्यांना असं वाटत असेल की काय करू मी, कोणाला कळलं की मी हिचा शिक्षक होतो आणि ते सुद्धा हिस्ट्रीचा, मॅथ्सचा आणि इंग्लिशचा, तर बाबा त्यांना कुठेच तोंड दाखवायला जागा उरणार नाही. ते ॲडचं तर कळलंच आहे, अग्रेशनचं कळलंच आहे, आणि हा एकदम हिस्टॉरिकल मुद्दा उचललास तू. अगं बाई, इंग्रजांच्या तावडीतनं मुक्त झालो, त्याच्यानंतर काय करून गेले इंग्रज किंवा काय केलं आपण, आपल्या कुठल्या गोष्टीचा फायदा उचलला इंग्रजांनी, फाळणी केली ना त्यांनी. हां, मग तेव्हाच दोन देश विभागले गेले. 14 ऑगस्टला पाकिस्तानचा बड्डे बोलते, इंडिपेंडन्स डे असतो, त्याच्यानंतर आपला इंडिपेंडन्स डे असतो 15 ऑगस्टला. आधी पाकिस्तान वेगळा झाला आपल्यापासनं, म्हणजे वेगळा करण्यात आला.
म्हणून त्यांचा आधी असतो नंतर आपला. ते तुला कसं कळणार गं बाई, गटार ओलांड, त्याच्यासाठीच म्हणते. ते गटार कधी कधी ओलांडायचं, नुसतं ट्रॅव्हल्स पकडायला नाही ओलांडायचं. आणि मेन म्हणजे ना ट्रॅव्हल्स नाही येत गं बाई, ट्रॅव्हलची बस येते. तर बोलायचं की मी इथे ट्रॅव्हल्सच्या बसची वाट बघते, ट्रॅव्हल्स येईल आता. ट्रॅव्हल्सवाला येतो का तुला घ्यायला? काय म्हणावं रे बाबा, कहाँ से आते यार ये लोग. हाँ उठा लो इनको यार यूट्यूब से, बस हो गया इनका नाटक. साध्या साध्या ह्या गोष्टी यांना माहिती नाही. भारत पाकिस्तानशी रिलेटेड का मूवी बनवतात ही गोष्ट यांना माहिती नाही. हे ब्रिटिशांचं असताना भारत आणि पाकिस्तान कुठून आले वगैरे असे फालतू प्रश्न विचारतात. मला तर आहे ना खरंच यांच्या निर्णय क्षमतेवर डाऊट आहे. आणि म्हणतात माझ्या मुलासाठी मी असं करणार आहे आणि तसंच आहे, हेच बेस्ट आहे तेच बेस्ट आहे. बाबा खतरनाक बाबा, तुमच्यासमोर हात जोडले मी हात. आणि अजून एक सांगते ऑन अ सिरियस नोट, हे बाकीचं सगळं जाऊ दे, तुम्ही काहीही करा, वाटेल ते करा, मला काही घेणं देणं नाही तुमच्या मुलांचं. आणि तुम्ही जाणा आणि तुमची मुलं जाणा. मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, तुमच्यासारख्या व्यक्तींनी ना ते जे सेन्सिटिव्ह इश्यूज असतात, अर्थात मी पण नाही बोलली आहे त्याच्यावरती, कारण मी पण स्वतःला समजत नाही की त्या गोष्टीवरती बोलण्या इतकं ज्ञान माझ्याकडे नाही, तेवढी कुवत माझी नाही, किंवा it's very serious issue. त्याच्यावर तुम्ही एक नाही दोन नाही तीनदा बोललात. नका ना बोलू, नका आपलं ज्ञान पाजळू अशा विषयांवर. हां, तुमची जी काही आहे कर्मकहाणी ती खूप वेगळी आहे. त्या समोरच्या व्यक्तीबद्दल जिच्याबद्दल तुम्ही बोलताय ना, अभयाबद्दल, तिचा सगळा इश्यू वेगळा आहे. तर त्याच्यावर आहे ना प्लीज काहीही बोलू नका, काही वक्तव्यच करू नका. असू दे, तुमच्या भावना पोचल्या, तुम्हाला वाईट वाटलं, आम्हाला वाईट वाटलं, तुम्ही एकदा हळहळ व्यक्त केली, कळलं आम्हाला, आम्ही जेन्युइनली मानतो की तुम्हाला वाईट वाटलं त्या गोष्टीचं, पण बस करा, जास्त चघळू नकोस तो सब्जेक्ट. आणि तू तर नकोच नको, गप बसायचं आणि लायकीत राहायचं. काय तर म्हणे त्यांना ना फाशीच दिली पाहिजे, त्यांना ना असं आता पकडलंय ना तर त्याला पटकन असं, इतकं सोपं नसतं. कशावरून तोच कल्प्रिट आहे, कितीतरी गोष्टी पॉलिटिक्स कितीतरी इन्वॉल्ड असतं, बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये असतात. तो एकटा नसू शकतो, त्याच्याबरोबर कित्येक जणं असू शकतात, किंवा तो मुळात नसूच शकतो, त्याला काहीतरी चिरीमिरी देऊन फ्रेम केला असेल. बऱ्याचशा गोष्टी असतात बाबा. एवढं मूर्ख न्यायदेवता पण नाही आहे. आपली जी न्यायव्यवस्था आहे ते पण काहीतरी विचार करूनच बनवलेली आहे. एवढे काय वेडे नाही आहेत ते, नाहीतर मग सगळेजण दुरुपयोग करतील ना त्या व्यवस्थेचा. कोणी असं फास्ट फास्ट यायला लागलं तर कोणी कोणावर नाव ढकलत सुटेल, ह्याने हे केलं, त्याने ते केलं, त्याने ते केलं, मग काय सगळ्यांना मारत सुटणार. मी आता ह्या घटनेवर बोलत नाही, पण ओव्हरऑलच जेव्हा आपण ज्ञान पाजळतो ना तेव्हा थोडा विचार करायचा की का असं आहे, आपल्यापेक्षा दिग्गज आहेत ते लोकं, त्यांनी काहीतरी विचार करूनच ही प्रोसेस बनवली असेल. नो डाऊट फास्ट झालं पाहिजे, ह्या गोष्टींचा निर्णय पटापट पटापट झाला पाहिजे, ह्या गोष्टींची जी शहानिशा आहे ती पटापट करण्यात आली पाहिजे, इन्व्हेस्टिगेशन फास्ट झालं पाहिजे, रिपोर्ट्स फास्ट आले पाहिजेत, न्याय त्या पीडितेला लवकर मिळाला पाहिजे. मुळात या गोष्टी अशा झाल्याच नाही पाहिजेत. सगळ्यात फर्स्ट प्लेस न्याय मागण्याची अशा गोष्टीसाठी कोणावर वेळच येऊ नये असं माझं तरी मत आहे. आणि तू काय बोलते की पकडला ना मग त्याला पटकन दिलं पाहिजे, त्याला पटकन हे केलं पाहिजे आणि मग तिची मैत्रीणच होती इन्व्हॉल्व वगैरे. कशाला? तुला काय माहिती आहे? तू 100% शुअर आहेस याच्या बाबतीत? मीडिया रंगवून सांगते त्याच्यावरती तू सांगते, तुझं ज्ञान पाजळते. गप ना, गप ना, प्लीज, हात जोडते मी, गप बसायचा. काय ग सारखी सारखी सांगत असते, म्हणजे मावशीचं मॉनिटायझेशन झालं, मावशीच्या मावशीचं मॉनिटायझेशन झालं, तिचं झालं पण, तिचं झालं पण. आणि मागे मला बोलली होतीस ना शाणे टवळे, मागे बोलली होतीस की एवढंच जर तुझं चांगलं कंटेंट असतं ना तर मग तुझं आत्तापर्यंत 1 लाख सबस्क्रायबर व्हायला पाहिजे होतं, एवढंच जर लोकांना आवडतं तर. एक आपला शामू म्हणून चॅनल आहे, त्यांचं हल्ली 50,000, म्हणजे मला वाटतं गेल्याच आठवड्यात 50,000 सबस्क्रायबर्स झाले. तर त्यांनी त्याच्यावरती स्वतःचं मत व्यक्त केलं आहे कम्युनिटी पोस्ट टाकून, ती जरा वाचा जाऊन आणि मग तुम्हाला कळेल जे मी इतके दिवस सांगत होते तेच त्यांनी सांगितलेलं आहे की subscriber is just a number. तुमचा नुसतं सबस्क्रायबर्स काउंटवर असण्यापेक्षा त्यात जेन्युइनली किती लोकं सबस्क्रायबर आहेत तुमचे, व्ह्युअर आहेत तुमचे, हे जास्त इम्पॉर्टंट आहे. सबस्क्रायबरपेक्षा व्ह्युअरशिप जास्त मॅटर करते. किती लोकं तुमचे व्हिडिओ आवडीने बघतात ते जास्त मॅटर करतं. तुमचा व्हिडिओची किती म्हणजे किती रिटेन करू शकता तुम्ही, समोरच्या व्यक्तीला किती एंगेज करून ठेवू शकता ते जास्त मॅटर करतं, की लोकं तुमचा व्हिडिओ स्किप स्किप करून बघता. ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. तू काय नंबरचं घेऊन बसली? तुझ्या मावशीवरनं कळलंच आम्हाला की कसं काय पटापटा मॉनिटाईज होतात. स्वतःच्या जीवावर करायचं झालं ना तर तुझ्या मावशीचं उभ्या जन्मात मॉनिटाईज नसतं झालं, लिहून घे माझ्याकडून. आली मोठी स्वतः तर आधी काय काय करून करून भागली आणि देवपूजेला लागली आणि भिका मागायला लागली, शाउटआउटसाठी रडायला लागली आणि नंतर कसं कसं करून स्वतःचं करून घेतलं चॅनल चांगलं पॉप्युलर आणि नंतर मग त्या व्यक्तीलाच हे केलं, बदनाम केलं की नाही बाबा मी तर स्वतःच्या बळावर केलं आहे, मी तर स्वतःच्या ह्याच्यावर केलं आहे. आणि नंतर आता परत गरज पडली तर परत आता आठवली ती व्यक्ती की मी तर त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्टमध्ये आहे, मी त्या मोठ्या व्यक्तीशी बोलते वगैरे. मग तेव्हा कुठे गेलेली ती मोठी व्यक्ती जेव्हा लोकं तुला विचारत होते की ताई त्यांनी तुला शाउटआउट दिलेला, तेव्हा तर तुझा खूप मोठेपणावर आला होता. आणि आता जेव्हा काय काय आता प्रोसेस, मी ह्यांना धडा शिकवणार आहे, मी ह्यांना हेच करणार आहे, मी तेच करणार आहे, तेव्हा तुला ते आठवले अचानक. पक्की शाणी ग तू. त्यांच्या जीवावर तू मोठी झाली, तुझ्या जीवावर बहीण मोठी झाली. आणि आता तुमचं बघून अजून लाळ सुटली ना, पाणी सुटलं तोंडाला मावशीच्या. हां, मग मावशी पण आली घुसली त्याच्यामध्ये. मी पण थोडं कमवते, मी पण थोडं छापते. यूट्यूबचं नेपोटिझम करून ठेवलं आहे तुम्ही. आणि मंद भक्त तर तयारच असतात, इकडे झालं तर लगेच तिकडे. आता माझ्या गजाली यांचे 1000 सबस्क्रायबर नाही झालेत अजून, कारण तेवढा दमदार कंटेंट नाही देऊ शकत आहे मी, तेवढे जस्टिस नाही करू शकत आहे मी, तेवढं रेग्युलरली मी नाही करू शकत आहे. तर माझे सुज्ञ आहेत सबस्क्रायबर, माझी व्ह्युअरशिप खरी आहे, त्यामुळे ते चूज करून असं नाही की बाबा Gossipgirlचं आहे म्हणून आंधळेपणाने सबस्क्राईब करून टाकलं, गेलो गजाली गँग पण तिचंच आहे आणि म्हणून मग ताईचं चॅनल आहे म्हणून आपण ताईला करूया, असे नाही आहेत. ते जेन्युइन आहेत म्हणून ते तसं आहे. होईल, ते पण होईल, हळूहळू होईल. ज्या वेळेला मला पण असं वाटेल की बाबा हे जेन्युइनली मी कमावलेले सबस्क्रायबर आहेत, कारण जेव्हा मी त्या चॅनलबरोबर जस्टिस करेन, जेव्हा मी त्या चॅनलला तेवढं वेळ देईन, तेवढी मेहनत घेईन त्याच्यावर, आणि तरीही नाही झाले तर मग मला वाईट वाटेल. आणि जेव्हा ते होतील तेव्हा मला खऱ्या अर्थाने समाधान मिळेल. हा फरक असतो. त्याच्यामुळे ना मावसे, तू उगाचच कोणाचं काही ज्ञान द्यायला जाऊ नकोस. स्वतःचं बघ, ते फाटलंय ना ते शिव, टेलर आहे ना आई तुझी, शिवून घे तिच्याकडनं. बहीण तर अलग लेवलचीच आहे खाजश्री. तिचं तर काय कंटेंट इतकं फालतू असतं. आता तर तिला ती पंचवार्षिक योजना लाभली आहे, त्याच्यामुळे आता चाललंय. बट इतकं बकवास कंटेंट ना मी कधीच कुठेच बघितलं नाही. ते पण हिची बहीण म्हणून तिचं चाललंय आणि आता मावशीचं पण तसंच चाललंय, म्हणजे हिच्या मावशीचं, मावशीच्या मावशीचं. पण आधी मेन काय तिची कला, तिचे गुण ते दाखवायचं राहिलं बाजूला. आधीच त्या मावशीचं एवढं हे केलं, अशी सुंदर आहे माझी मावशी, हे आहे ते आहे, म्हणजे कुठे व्ह्युअर्सला अट्रॅक्ट केलं कळलं ना मंडळी तुम्हाला, समज रहे हो ना? तेच मुल्ला की दौड मस्जिद तक, ही तेवढाच विचार करू शकते, तेवढ्याच गोष्टीवर ती तेवढंच कॅप्चर करून घेऊ शकते. ह्याच्या पलीकडे यांची सोच नाही. आणि त्यांनी बरोबर नस ओळखली आहे की कुठे लोकांना काय दाखवून भुलवायचं. असल्या या आहेत. आता हे कटू आहे पण सत्य आहे. इनकी जहा सोच वहा शौच. आणि आजचं तर ते ॲडिशनल शूट, ॲड शूट, त्याचं तर काय बघायलाच नको बाबा. काय ते एवढे लोक असतात का रोजच्या रोज दाखवते मोठी, इतकं सोपं नसतो. हां, सोपं नसतं तर मग करू नका, कोणी सांगितलं आहे. एरवी तर एकटीच करत असते. आणि खरंच सांगू मंडळी, आता म्हणजे एक क्रिटिक म्हणून किंवा कोणाला रोस्ट करायचं, रिॲक्शन द्यायचं म्हणून नाही, इतकं पण काही ते काही कठीण नाही आहे. हिने उगाचच ते काहीतरी कॉम्प्लिकेट केलं आणि एवढ्या लोकांना इन्वॉल्व केलं आणि ते सगळं बोलणं वागणं आणि ते ओव्हरऑलच ते जे काही दाखवलं ना ते सगळंच स्क्रिप्टेड होतं. काही उगाचच एवढे लोकं लागतात का? एवढे तिचे आपण हे बघतो, प्रोडक्ट रिव्ह्यू बघतो, एवढी लोकांना घेऊन करते का नेहमी? उगाचच आपलं काहीतरी हात चुकतोय तोच चुकतोय. आणि दाजी पण मध्ये मध्ये उगाचच खाजीला काय काय टिप्स देत होते. दाजी माहिती आहे तुम्ही डॅमेजर आहात, ते ते तिथेच ठेवायचं नको, तिथे नाही उगाचच इन्स्ट्रक्शन द्यायचे, उगाचच रोलमध्ये घुसतात. तू इथून ये, तू अशी ये, मग तू असं बोल, तू तसं बोल. आणि तो भाऊ त्याचा तर काय बघायलाच नको. हां, भावावरून आठवलं की ह्या नेपोटिझमचं काही वर्षांनी भाऊ पण पार्ट होईल, म्हणजे लग्न बिग्न झालं ना की मग त्याचं पण सुरू होईल. माझ्या लग्नाचे व्लॉग, माझी बायको, मग माझ्या बायकोचा दिवस, मग नव्या नवरीचं हे पण लवकरच सुरू करण्यात येईल असा माझा अंदाज आहे. आणि काय गं खाजे, एवढं नाही म्हटलं तरी तुला थोडेफार तरी प्रॉडक्ट येतात की नाही रिव्ह्यूसाठी? करतेस ना स्वतःचं स्वतः. मग आज काय अशी मख्खासारखी करत होती, इतकं चुकत होती, असं बोलायचं तसं बोलायचं, नुसतं ताईच्या ह्याच्यामध्ये उगाचच ॲक्टिंग आणि स्वतःला मूर्ख साबित करून घेतलं हिने, मूर्ख मुलगी. तिने स्वतःचंच लग्न ठरवलं आणि स्वतःच स्वतःच्या लग्नात 1700 विघ्न घातली आणि त्याचं शूट केलं. असं होतं ते ओव्हरऑल ॲड शूट. आणि नकटी उगाचच आपली हसत होती उगाचच, म्हणजे ते इतकं खोटं आणि इतकं नाटकी आहे ना तिचं सगळं, तिचं हसणं पण बळच वाटतं. आणि उगाचच मंदभक्त, वाव ताई किती छान, खूप मजा आली, खूप असं झालं, मस्तच वाटलं, काय सॉलिडच होतं, इतकं खरंच हे सोपं नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे. अरे काय तुम्ही येडेबिडे आहेत काय? घरातली कामं करा चला.
उगाच काहीतरी आपल्या बघत बसलेत येड्याचा बाजार. तर एकूणच मावशीकडे दाखवायला काही नाही आहे. आणि आता ते दिवसेंदिवस दिवसेंदिवस एकदम कंटेंट घटिया होत चाललेला आहे. मावसे काहीतरी कर, म्हणजे तसं काहीतरी करू नको, नाही तर उगाचच काहीतरी वाकड्यात जायचीस. असं काहीतरी चांगलं कंटेंट आण म्हणते मी, चांगलं काहीतरी आण, लोकांना इंटरेस्ट वाटेल असं. तुझा फेवरेट सब्जेक्ट, माझं किचन मी कसं आवरते बघा, ते आण आता. वेळ झाली आहे तो सब्जेक्ट काढायची बाहेर पेटाऱ्यातनं. असं तर मग मंडळी, आजची ही मावशीची साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण झालेली आहे. तर आता आपला सत्संग संपलेला आहे. तुम्ही उठलात तरी चालेल. याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.